Shingole करून दाखवणार आहे कुळथाचे. हे बघा, हे पीठ आणि हे याच्यात मी थोडं जिरं, लसूण, हिंग टाकला आणि पीठ मळलं. हे बघा, असं पीठ मळायचं. हे कुळथाचं पीठ आहे. हे बघा, आता पाणी ठेवलं बघा उकळायला. त्याच्यात थोडं मीठ टाकलं आणि तेल टाकलं, उकळायला ठेवलं. पाणी 3 ग्लास पाणी ठेवलं, कारण Shingole शिजले पाहिजे. आणि मग त्याच्यावर तेल आणि मीठ टाकलं थोडं आणि झाकण ठेवायचं. हातावरच वळायचे. हातावर वळले ना तर काय असतं, पोकळ येतात. मग हे असे Shingole वळवायचे आणि उकळत्या पाण्यात टाकायचे. थोडी मिरची, हिंग, लसूण आणि जिरं एवढंच टाकायचं याच्यात. असे वळवायचे. कळलं? असं पाणी उकळलं. हे बघा Shingole अशी टाकायची. उकळत्या पाण्यातच टाकायचे, पाणी थंड होऊ द्यायचं. कुळथाचे Shingole आहेत. कुळीचं पीठ पित्त आलं तर चांगलं असतं, गुडघे दुखत नाही, कंबर दुखत नाही, म्हणून कुळथाचं पीठ चांगलं कामाला येतं शरीराला. असे Shingole करून खाल्ले तर खूपच छान लागतात. काही नाही, पिठात जिरं, हिंग आणि मीठ टाकायचं, लसूण, लाल मिरची. आता अशी खळखळ खळखळ उकळी येऊ द्यायची आणि शिजू द्यायचं. 30 मिनटं लागतात शिजायला. आता झाकण ठेवायचं. बरोबर 30 मिनटं लागतात Shingole शिजवायला. तेव्हा छान झाले.
हे बघा, असे Shingole करायचे. असे केले ना हातावर असे पोकळ होतात बघा, आतमध्ये होल पडतं, त्यामुळे Shingole खायला एकदम टेस्टी लागतात. 30 मिनटं शिजवलं पाण्यामध्ये, ते छान शिजले बघा. तुम्ही या प्रकारे करा, कमेंट करा आणि लाईक करा.